नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण केळीविषयी माहिती पाहणार आहे की बाबा थंडीच्या दिवसात कोणते कोणते आपण खालने ड्रिपने खते द्यावे, वरनं स्प्रे कोणते कोणते द्यावे, जे की करून की व्हायरस पण कंट्रोल झाला पाहिजे आणि जे थंडीच्या दिवसात न्यूट्रिएंट अपटेक होत नाही ते अपटेक पण झाली पाहिजे. प्लस ॲडिशनल जे तुमच्या थंडीच्या दिवसात पिवळी पानं निघतात हे सुद्धा निघली नाही पाहिजे. ह्याच्यासाठी आज आपण व्हिडिओ काढणार आहे. तर पहिल्यांदा आपण पाहायचं झालं तर ड्रिप थ्रू आपण कोणते कोणते न्यूट्रिएंट देऊ शकतो थंडीच्या दिवसात. तर आता पहिल्यांदा आपण मुळी गरम ठेवण्यासाठी सल्फर देतो. 90 टक्क्यातलं द्या किंवा 20 टक्क्यातलं लिक्विड द्या, एकदम बेस्ट राहील. 90 टक्क्यातलेच जे पावडर येते ते दिलेलं परवडते, कारण की ते स्वस्त जाते. ते खालनं द्यायचं. त्याचा एक फायदा आहे सल्फरचा, मुळी गरम ठेवते आणि न्यूट्रिएंट पण अपटेक होतात. आणि प्लस सल्फर हे बुरशीनाशकाचं पण काम करतं. त्या पाहिजे मुळावर बुरशी आलेलं आहे का ते सुद्धा बुरशी घालवण्याचे काम करते सल्फर. त्यानंतर आपण खालने वाढीच्या अवस्था आहे आपली, 1-2 महिन्याचा प्लॉट जर असेल तर मग त्यासाठी आपण 1261 देऊ शकतो. त्या 1261 मध्ये आपण मिरॅकल हे एक देऊ शकतो, भारत बायोटेकचे हे कॉम्बिनेशन देऊ शकतो. त्यानंतर आपण 13-40-13 5 किलो एकरी, त्याच्यात कॉम्बिनेशन मध्ये आपण फुल्विक ऍसिड, अमिनो ऍसिड पण देऊ शकतो. किंवा आपण 13-40-13 असेल, 1261 असेल किंवा 19-19 असेल तर त्याच्यामध्ये आपण इसाबिन सुद्धा वापरू शकतो. इसाबिन वापरल्याने रिझल्ट एकदम बेस्ट बसतात. आणि आता राहिले आणखीन तुम्ही ॲडिशनल काय काय करू शकता थंडीच्या दिवसात गरमी राहण्यासाठी, तर जी गरम खते आहेत, मग गरम खते कोणते कोणते आहेत तर इंडिकेमचे 4247 असो किंवा अदर कंपनीचे कोणतेही असो, 4247 वेस्कोटेकचे असो, ते सुद्धा एकदम बेस्ट आहे. वेस्कोटेकचे 04247 ते देऊ शकता. आता ह्याच्यानंतर आपण पाहणार आहे की वर्ण फवारणी थ्रू कोणते कोणते औषधे देणार आहे, कारण की खालनं जी दिलेले आहे ते प्रॉपर थंडीच्या दिवसात लागू होत नाहीत. म्हणून आता वर्ण आपण कोणते कोणते खत देऊ शकतो फवारणी थ्रू. आता मी स्वतः माझ्या प्लॉटमध्ये पोंगा भरणी केलेली आहे. तर मी या पोंगा भरण्या दोन केलेल्या आहेत. पहिली सांगतो तुम्हाला, 13-40-13 बॅलरला 1 किलो घेतलेलं मी, त्यात चिलमिक्स कॉम्बी 250 ग्रॅम घेतलेली, त्या जी 10 ग्रॅम जे कोणते पण घ्या, ट्रॉपिकलचे घ्या किंवा नावाचे प्रोजेक्ट घ्या, एकदम बेस्ट राहील. आणि त्याच्यात बायोझाईम बॅलरला अर्धा लिटर हे असे टाकायचे, ही एक घेतलेली. त्याची एक फवारणी मला एकदम बेस्ट रिझल्ट मिळाला. ह्याची काय झाली तर थंडीच्या दिवसात पानाची जी लेंथ असते का, म्हणजे चिटकून चिटकून पानं निघतात, हे एक बंद झाले, पानातले अंतर ही जास्त पडले. ह्याच्यानंतर दुसरे आम्ही कोणते पोगा भरणी केलते तर ससुरी असेल रानडे कंपनीचं हे बॅलरला 1 लिटर घेतलेले, मिकनेल 32 अर्धा किलो, 19-19 हे 1 किलो घेतलेलं. पण 19-19 आम्ही घेताना रेग्युलर मधलं न घेता इंडिकेम कंपनीचे 1 किलो घेतलेले बॅगेतले, ते मायक्रोन्यूट्रिएंट बेस आहे, त्या पाय आम्ही 19-19 घेतलेले आणि त्यात ॲडिशनल मॅग्नेशियम सल्फेट एक घेतलेली. अशी 250 ml आम्ही पोंगा भरणी केली, ते आम्हाला रिझल्ट एकदम बेस्ट मिळाला. जे पानातले अंतर चिटकून निघत होते का ते पानातले अंतर चांगले निघायला लागले ते लागले आणि काळोखी एकदम बेस्ट आली. पिवळसरपणा जो प्लॉटचा होता का हे पूर्ण निघून गेला. हे आम्ही केलं ते पोगा भरणे. ॲडिशनल आणखीन तुम्ही वरनं कोणत्या कोणत्या फवारण्या करू शकता, तर झिंक फेरस, झिंक एक न फेरस एक न चिलेटेड हे जी एक फवारणी करू शकता. ह्या फवारणीमध्ये तुम्ही आता थंडीच्या दिवसात 1-2 महिन्याचा प्लॉट जर असेल व्हायरस येतो, ह्याच्यामध्ये तुम्ही उलाला पण घेऊ शकता. उलाला घेतल्यामुळे काय होतं, जे माशी ही जी असते का ते पण कंट्रोल होतं. आता तुम्ही आणखीन जी प्लॉट तुमचा आहे का थंडीच्या दिवसात पिवळसरपणा राहतो, मग त्यासाठी आणखीन तुम्ही वरून फवारण्या काय घेऊ शकता, फायटेन घेऊ शकता. इंडिकेम कंपनीचे फायटेन येते, त्याचे 2.5 ग्रॅमचे प्रमाण आहे पर लिटरसाठी. आणि त्याच्यात आणि तुम्ही कॉम्बिनेशन कोणता उलाला घेऊ शकता किंवा एम्बोज ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टीमचे एम्बोज अर्ध्या ग्रॅमनं प्लस त्या साप पावडर 2 ग्रॅमनं आणि 2.5 ग्रॅमनं फायटेन हे घेऊ शकता. हे घेतल्यामुळे सुद्धा तुमची आळी जर असेल आळी पण मरते आणि त्याच्यानंतर तुम्ही बुरशीनाशकाचं साप काम करते आणि फायटेन टॉनिकचे काम करते. सकाळी मारायचे, संध्याकाळी तुम्ही त्याचा रिझल्ट घ्यायचा. ह्याच्यानंतर आता आणखीन आपण आता थंडीच्या दिवसात व्हायरस येतात, मग व्हायरससाठी आणखी दुसरं काय करू शकतो आपण, तर आपण पाहायला गेले तर पांढरी माशी थ्रिपसाठी कंट्रोल करण्यासाठी मी एक 3 ते 4 औषधे वापरले आहेत. त्याच्यात मी ते तिन्हीच्या तिन्ही चारीच्या चारी सांगतो तुम्हाला. मी पहिल्यांदा व्हायरस दिसल्यानंतर C7 Thyro, C7 1 gram, Thyro 1 ml लिटरसाठी, प्लस त्याच्यात टाटामानिक 1 ग्रॅम आणि निमतेल 1.5 ते 2. ह्याच्यानंतर केबी कंपनीचे जे नोवाझाईम आणि वायरोरेज येते, नोवाझाईम 2 ml न आणि वायरोरेज 2 ml न, प्लस त्याच्यामध्ये तुम्ही उलाला टाकू शकता, टाटा मानिक टाकू शकता किंवा टॅकप्री ट्रॉपिकलचे ॲक्ट इमिडा येतो 30%तला, हे तिन्हीपैकी कोणतेही टाकू शकता. ह्यानंतर तुम्ही आणखीन एक कॉम्बिनेशन आहे सोलोमन 1 ml न प्लस बोरान 2 ग्रॅमनं आणि मिकनेल 32 2.5 ग्रॅमनं, हे एक कॉम्बिनेशन वापरू शकता. हे वापरल्यामुळे सुद्धा रिझल्ट एकदम बेस्ट बसतो, काळोखी पण येते आणि जी तुमचं थ्रिप्सी आहे ती सुद्धा निघून जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.